तर सांगली कोल्हापूरला जोडणाऱ्या पुलावर पाणी आलेलं आहे. ऐतवड खुर्द येथे वारणा नदीवरील पुलावर पाणी आलंय. पुलावरील वाहतूक बंद करण्यात आलेली आहे, तर पोलिसांचा चोख बंदोबस्त इथे ठेवण्यात आलेला आहे. सांगलीत पडलेल्या मुसळधार पावसामुळे वारणा नदीवरील पुलावर पाणी आलेलं आहे, त्यामुळे वाहतुकीवर याचा परिणाम झालेला आहे. पुलावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी दीपक चव्हाण हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. दीपक, वारणा नदीला पूर आलेला आहे आणि सांगली कोल्हापूरला जोडणारा पूल आहे, त्या पुलावर पाणी साचलेलं आहे. सध्या तिथली काय परिस्थिती आहे?
गेले आठ ते दहा दिवसापासून सांगली जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस बरसतोय आणि या मुसळधार पावसामुळे चांदोली धरण आणि कोयना धरण या दोन्ही धरणातून सांगलीकडे पाणी सोडण्यात आलेलं आहे. याच पद्धतीनं पडणारा पाऊस यामुळे वारणा आणि कृष्णा या दोन्ही नद्या आता दुथडी भरून वाहत आहेत.
जी
सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऐतवडे खुर्द येथून कोल्हापूर जिल्ह्याकडे जाणारा एक पूल आहे, तो पूल पुलावर पाणी आल्यामुळे आता तो पूल बंद झालेला आहे. त्यामुळे ऐतवडेवरून कोल्हापूर, सांगली जिल्ह्याहून कोल्हापूरला जाणारा जो संपर्काचा पूल होता तो बंद झालेला आहे. आणि खबरदारीचा उपाय म्हणून कुरळ पोलिसांनी त्या पुलाच्या दोन्ही बाजूला सूचना फलक लावलेले आहेत आणि वाहनांना बंदी घालण्यात आलेली आहे. आणि एकंदरीतच पावसाचा जोर सुद्धा अजूनही कायम असल्यामुळे ही परिस्थिती आणखीन वाढण्याची शक्यता आहे.
जी जी
जान्हवी,
जी जी मात्र सांगली कोल्हापूरला जोडणारा हा एकच पूल आहे की याला पर्यायी काही मार्ग आहेत?
वाळवा तालुक्यातील हा एक पूल आहे आणि शिराळा तालुक्यातूनही आपल्याला दुसरा पूल आहे शाहूवाडी मार्गे, तिकडे जाता येतं, सांगलीतूनही जाता येतं.
जी
मात्र ऐतवडे खुर्द वाळवा तालुक्यातून कोल्हापूरकडे जाणारा हा महत्वाचा मार्ग होता आणि हा महत्वाचा मार्ग आता बंद झाल्यामुळे नागरिकांची सुद्धा मोठी गैरसोय झालेली आहे, वाहनधारकांची गैरसोय झालेली आहे, कारण जोडणार दोन्ही जिल्ह्यांना जोडणारा हा महत्वाचा पूल हा मानला जात होता.
जी जी अगदीच अगदीच धन्यवाद दीपक, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.